श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur College of Physiotherapy,
Pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि Rajiv Gandhi Institute of Polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B Pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D Pharmacy, M Pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS Educational Campus, Basaveshwar Chowk, Katpur Road, Latur.
गड किल्ले हे महाराष्ट्राचं सौंदर्य आहे, महाराष्ट्राचं भूषण आहे. शिवछत्रपतींच्या गड किल्ल्यांवर अतिक्रमण वाढत आहेत. माझ्या जिल्ह्यामध्ये विशाळगडावर अतिक्रमण झालं, त्याच्यावर या ठिकाणी उद्रेक निर्माण झाला. मला आपल्याला विनंती करायची आहे, ASIचं याच्यावर मॉनिटरिंग झालं पाहिजे. एकाही गडकिल्ल्यावर अतिक्रमण होता कामा नये आणि झालेली अतिक्रमण निघाली पाहिजेत. याच्यासाठी केंद्र सरकारनं या ठिकाणी लक्ष घालावं आणि महाराष्ट्राच्या विकासाला यापूर्वीही नरेंद्र मोदी सरकारने बळ दिलंय, या पुढच्या काळामध्येही एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्रामधलं सरकार हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतंय आणि याच्या पुढच्या काळामध्ये सुद्धा राष्ट्रनिर्मितीच्या काळामध्ये महाराष्ट्राचं योगदान तसंच राहील. एवढ्या शब्दांसह मी माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.